श्री विद्यार्थी समुपदेशन केंद्र व वसतिगृह यांच्या वतीने मकर संक्रांतीनिमित्त महिलांचा हळदी कुंकू समारंभ व पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या समारंभामध्ये प्रमुख मार्गदर्शक म्हणून जवाहर महाविद्यालयाच्या माजी प्राचार्या डॉक्टर अनिता मुतकण्णा तसेच प्रमुख पाहुणे म्हणून माजी सभापती रेणुका इंगोले, अध्यक्ष म्हणून पालक प्रतिनिधी मनीषा सिद्धेश्वर कुंभार हे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कोचिंग क्लासेसचे संचालक बसवेश्वर निसरगुंडे यांनी केले. कार्यक्रमामध्ये महिलांना पर्यावरणपूरक औषधी वनस्पती म्हणून कृष्ण तुळशीचे वाण भेट देण्यात आले. अणदूर व परिसरातील महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. मुलांच्या प्रगतीसाठी प्रत्येक मातेने मुलांच्या अभ्यासाकडे लक्ष दिले पाहिजे. त्यांना मोबाईल आणि टीव्ही पासून दूर ठेवणे आणि त्याचा वापर त्यांच्या अभ्यासासाठी कसा करता येईल याबाबत विचार करून पालकांनी मुलांना घडवले पाहिजे, असे मत कार्यक्रमाच्या प्रमुख वक्त्या डॉक्टर अनिता मुतकण्णा यांनी मांडले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी क्लासच्या संचालिका दीपाली निसरगुंडे, श्रद्धा नरोडे, पूजा मुकाशे, गौरी माळी, आनंद सालगे, अर्चना चव्हाण, रागिणी गुड्डू, दीपा मुळे आदींनी परिश्रम घेतले.